tá स्टॉल आहे ज्याच्यामध्ये फळबाग लागवड आहे सलग फळबाग लागवड आहे सगळ्या प्रकारचे पॉली हाऊस शेडलेट हाऊस ह्यासाठी उपलब्ध असलेल्या सर्व प्रकारच्या योजना रोजगार हिंदी म्हणून फळबाग लागवड महाराष्ट्र शासनाचा एक अत्यंत महत्वाकांक्षी उपक्रम आहे तो म्हणजे बाहू लागवड यामध्ये आपल्याला प्रदर्शनामध्ये बाहू लागवडीच्या योजनांबद्दल सुद्धा माहिती मिळणार आहे त्याच पद्धतीनं शासनाचे जे यांत्रिकीकरण आहे किंवा सूक्ष्मसिंचन आहे पी एम प्रक्रिया उद्योगाला चालना देणारी योजना आहे या सर्व योजनांची सर्व प्रकारची तांत्रिक माहिती आपल्याला या प्रदर्शनाच्या माध्यमातून मिळेल त्याच पद्धतीनं पीएम किसानच्या बाबतीत आपल्याला कशा पद्धतीनं अर्ज भरायचे आहे आपली काही त्रुटी राहिलेली असेल आपली वाय केवायसी झालेली असेल आधार कार्ड झालेलं नसेल तर ते कशा पद्धतीनं करायचं तर ही सर्व माहिती आपल्याला प्रदर्शनामध्ये उपलब्ध आहे सातारा जिल्ह्यात कृषी विभागानं मागच्या दोन वर्षामध्ये अतिशय उत्तम असं काम केलेलं आहे ज्याच्यामध्ये पीक विमा आहे सूक्ष्म सिंचन आहे यांत्रिकीकरण आहे त्याच पद्धतीनं आपलं एक नवीन इनिशिएटिव्ह आहे ते म्हणजे गावाच्या हिम आधारित विकास याच्यामध्ये आहे ते म्हणजे फळबाग फळांचं गाव जसं धुमाळवाडी झालं त्याच पद्धतीनं आपण ज्वारीचं गाव हळदीचं गावसुद्धा आपण डेव्हलप करत आहोत ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या संकल्पना आहेत ज्वारीच्या गावामध्ये आपल्याला सगळ्या प्रकारच्या ज्वारीचे पदार्थ खायला मिळतील ज्वारीच्या शेतात धावायला मिळेल काम करायला मिळेल फळांच्या गावामध्ये सुद्धा तिथंच प्रक्रिया केलेले पदार्थ आपल्याला खायला मिळतील शेतकऱ्यांच्या घरी होमस्टेची सुद्धा सुविधा या ठिकाणी आपण करतो आहे हळदीच्या गावामध्ये आपण वाई तालुक्यामध्ये हळदीचं गाव डेव्हलप करतो आहे ज्याच्यामध्ये आपल्याला वेलनेस आपल्याला तिथे मिळणार आहे जसं की आधीपासून वेगवेगळे कॉस्मॅटिक्स तयार करणं वगैरे या गोष्टींचं सुद्धा आधी प्रशिक्षण शिक्षण दिलं जाणार आहे आणि तिथेसुद्धा आपल्याला वेलनेस होमस्टे नावाची संकल्पना कृषी विभागामार्फत राबवली जाते त्यामुळे ह्या सर्व नवीन संकल्पनांचा लाभ इथे येणाऱ्या सर्व भाविकांनी आणि सर्व प्रदर्शन पाहणाऱ्याला येणाऱ्या लोकांनी घ्यावं असं मी आपल्याला आवाहन मॅडम त्या दृष्टीनंच आपण जे मॉडेल गावाची डेव्हलप करतो आहे त्याच्यानुसार असेल तर फळांच्या गावामध्ये एकता नुकता शेतकरी टुरिझम करणार नाही आहे तर ते पूर्व गाव पर्यटनामध्ये असणार आहे ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे होमस्टे असतील वेगवेगळ्या भागांमध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या भागामध्ये काही ना काही सुविधा दिलेली असेल जिथे त्याला ते विद्यार्थ्यांना काम करता येईल येणाऱ्या टुरि तूरि टुरिस्टला काम करता येईल प्रत्येक शेतकऱ्याला स्वतः घरी बनवलेले पदार्थ हे त्या लोकांना खायला घालता येईल त्यामुळे गावामध्ये पर्यटन वाढावं आणि समूहाला पर्यटन व्हावं यासाठी कृषी काम करतात या संकल्पनेवर काम आतापर्यंत काही ठिकाणी जर काही काही राहिलेलं असेल तर निश्चित दर्शनाला लाडून द्यावं परंतु पंचनामे पूर्ण होऊन मला अतिशय सांगायला अभिमान वाटतो दोन हजार पर्यंत आपल्याकडे सातारा जिल्ह्यामध्ये साडेचार हजारपेक्षा जास्त शेतकरी अधिक पीक मागच्या वर्षी पहिल्यांदा जवळजवळ दोन लाख पंच्याहत्तर हजार आणि दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर दोन शेतकऱ्यांना आपण एकशे कोटी पीक विमा वाटप मागच्या वर्षी खरीप यावर्षी खरीपमध्ये <laughs> जे क्षेत्र अतिरिक्त होतं यावर्षी खरीपमध्ये पीक विम्याची कुठलीही वेळ आली नाही किंवा फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं नाही अशा वेळेला जे पैसे शेतकऱ्यांना मिळणार नव्हते परंतु शासनाला मात्र देणार राहिलं असतं कंपनीला त्या अशा शेतकऱ्यांचा सर्वे करून असे आपण जात करत केले त्यामुळे साडेपाच कोटी रुपये सातारा जिल्ह्यामध्ये शासनाचे आपण वाचवतो महाराष्ट्र सेवा यांच्या माध्यमातून अठ्ठावीस ते एक तारखेपर्यंत प्रदर्शन आयोजित केलेलं आहे जास्तीत जास्त परिसरातील शेतकऱ्यांनी या प्रदर्शनास भेट देऊन या प्रदर्शनातील तंत्रज्ञान नाविन्यपूर्ण वस्तू आणि ना विविध मॉडेल्सपर्शिवाने सादर केले त्याचा लाभ घ्यावा ही आवाज तुमचं नाव सांगा सांग विक्रम वाघमोळे तालुका आपल्याला माहित असं आहे की आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागील वर्षापासून सेंद्रिय शेतीची योजना चालू झालेली आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशन हे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रभर लागू करण्यात आलेलं आहे या याच्यामध्ये आपल्याला काही करायचं आहे की जे सेंद्रिय शेती जे सेंद्रियकरांचे प्रमाणीकरण पद्धती आहे क्षेत्र क्षेत्रविस्तार आपल्याला करायचा आहे त्याचबरोबर महत्वाची संकल्पना हेच आहे की आपल्याला माहिती आहे रासायनिक खतांमुळे जी जमिनीचे मृदा आरोग्य ढासळलेलं आहे त्या आपल्याला पुनश्य एकदा सेंद्रिय कर्ब वाढवून किंवा शुद्ध आरोग्य वाढवायचं आहे त्रास खतांचे कीटकनाशकांचे दुष्परिणाम सगळ्यांना माहितीच आहे आणि त्याचा देखील आपला वापर हळूहळू करत घेऊन कमी करत घेऊन आपल्याला नैसर्गिक विविषांचा नैसर्ग वापर करायचा आहे त्याचबरोबर या डॉक्टर पंजाबराव देशमुख हे महत्वाकांक्षी जो प्रोजेक्ट आहे तो साधारणतः दोन हजार कोटी रुपयांचा प्रोजेक्ट महत्त्वाकांक्षी प्रकल्प शासनाने घेतलेला आहे याच्यामध्ये आपल्याला जे सेंद्रिय शेती उत्पादन करणारे जे आपनी आपनी गट आहे शेतकरी गट आपल्याला तयार करायचा आहे दरवर्षी आपण याचे आपण उद्दिष्टच घडवण्यात आलेलं आहे आपल्याला माहितचं आहे की सातारा जिल्ह्यामध्ये सात हजार हेक्टर प्रतिवर्ष याप्रमाणे आपल्याला सेंद्रिय शेती किंवा नैसर्गिक शेतीचे रूपांतर आपल्याला करायचं आहे त्याच्यामध्ये प्रत्येक तालुक्याला हा शेतकरी गट याप्रमाणे आपल्याला एकशे चाळीस गटांचे उद्दिष्ट करण्यात आवडतात त्याचबरोबर प्रत्येक तालुक्याला एक शेत शेतकरी उत्पादक कंपनी हे देखील आपल्याला स्थापित करायचे आहे आणि सगळ्यात महत्वाचा बेस असणार आहे जो शासनाचा जो काय अनुदान आहे शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान देखील याच्यामध्ये तरतूद करण्यात आलेलं आहे दीड हजार रुपये प्रति शेतकरी याप्रमाणे त्याचबरोबर शेतकऱ्यांना प्रशिक्षण महत्वाचं योजनेमध्ये गरजेचं आहे कारण तांत्रिक आणि शास्त्रोत्त पद्धतीने सेंद्रिय शेती कशी करायची कुठल्या सेंद्रिय निविष्टांचा आपल्याला निर्मिती शेतकऱ्यांच्या बांधावरती करता येतो याचं मार्गदर्शन आणि त्याचा अनुदान देखील आपल्या योजनेतून मिळणार आहे फक्त एवढंच आहे की योजना ही वैयक्तिक लाभाची नसून ही योजना आपल्याला आधारित लाभाची आहे शेतकऱ्याच्या बांधावरती विष्ठा निर्मिती केंद्र एक नागरिकपूर्ण संकल्पना आहे शेतकऱ्याच्या बांधावरती जैविक खते आणि कीटकनाशके कशा पद्धतीने निर्माण करायची आणि याच्यासाठी देखील प्रत्येकाची शेतकरी गटाला आपल्याला तरतूद करण्यात आलेले आहे ला एक लाख रुपयाचं अनुदान त्या गटाला मिळणार आहे अशा तालुक्यामध्ये दहा ते बारा गटांचं जर आपल्याला तयार झालं तर दहा ते बारा गटांचे एक एक छोटी छोटी आपल्याला निविष्ट निर्मिती केंद्र तयार होणार आहे आणि त्याचबरोबर प्रत्येक तालुक्यामध्ये एक शेतकरी उत्पादक कंपनी आपण स्थापन करणार आहे ही योजना तीन वर्ष सलग चालू राहणार आहे प्रत्येक योजनेचं दर वर्ष कॅल्क्युलेट केलं तर नऊ वर्षाची आपल्याला योजना होणार असतो आणि शेतकरी उत्पादक कंपनीवरती जे निविष्ठ निर्मिती केंद्र आहे त्याच्यामध्ये आपल्याला माहितीचं आहे ते दहा ड्रम फेरी म्हणून नवीन कर्च आहे तर हा ड्रम फेरीच्या माध्यमातून आपल्याला जी निविष्ठ निर्मिती करायची आहे जे जमीन कंपन्याचे जे पाच ड्रम आहेत आणि पॉवरीलचे पाच ड्रम आहेत अशा पद्धतीची ही नवीन योजना करण्यात आलेली आहे ज्याच्यासाठी देखील शेतकरी उत्पादक कंपनी लिव्हर पाच लाख रुपये तर तुम्ही विचारण्यात आहे पंचर टक्के आमदान ठीक अशा पद्धतीने फक्त निविष्ठ निर्मिती करून आपल्याला मागणार नाही महत्त्वाचा उद्देश असतो की आपल्याला सेंद्रिय शेती मालाला उच्च क्वालिटीचा एक मिळाला पाहिजे याच्यासाठी आपल्याला चेन डेव्हलपमेंट करणं गरजेचं आहे सेंद्रिय व्हॅल्यू चेन डेव्हलपमेंट म्हणजे काय की आपला जो सेंद्रिय फलित माला आहे त्याचं सेंद्रिय प्रमाणीकरण मिळणं गरजेचं आहे सेंद्रिय प्रमाणीकरण शास्त्रमागपाची एजन्सी फायनल केलेली आहे त्यांच्या माध्यमातून आपल्याला शास्त्रोक्त पद्धतीत जे शेतकरी करतील त्यांचं सेंद्रिय प्रमाणीकरण होणार आहे आणि या सेंद्रिय प्रमाणीकरण आपल्याला तीन वर्ष झाल्यानंतर मिळालं तर त्यांचा जो शेतीमाला मिळणारा भाव आहे आपल्याला असं माहीत आहे आपल्याकडे कडधन्य होत आहे त्याचबरोबर फळांचं पण आपल्याकडे मोठ्या प्रमाणात वाढ लागवड झालेली आहे तर यांचं जर सेंद्रिय प्रमाणीकरण झालं निश्चितच त्यांना सव्वा ते दीड पट मार्केट रेटचे पेक्षा जास्त रेट मिळणार आहे आणि हेच अॅन्यूची निवडणुकीसाठी याच्यामध्ये देखील तरतुद करण्यात आली शेतकऱ्यांना जे मार्केटिंगला उपलब्ध विपणन केंद्र असेल याच्यासाठी देखील साडेचार ते पाच लाख रुपयाची तरतूद करण्यात आली काही शेतकऱ्यांना वाटलं की आम्हाला वाहन वाहन पाहिजे आहे वाहतुकीसाठी याच्यासाठी देखील आपल्याला पंचावन्न टक्के अनुदानवरती योजनेची तरतूद करण्यात साहेब सांगतो सर्वात प्रथम महत्वाचं मूलभूत घटक आहे शेतकऱ्यांचा अवेअरनेस कॅम्प अवेअरनेस कॅम्प आणि शेतकरी प्रशिक्षण आपण गाव पातळीवरती प्रत्येक तालुक्यामध्ये प्रशिक्षणाचे दोन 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 प्रशिक्षणाचे आपण नियोजन करतो त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती म्हणजे काय कुठल्या खतं आणि सेंद्रिय निविष्ठा वापरायच्या कोणत्या वेळी वापरायच्या त्याचबरोबर सेंद्रिय उत्पादित माल कोणत्या प्रकारचा करायचा आहे कोणती काळजी घ्यायची आहे यासह गाव पातळीवर प्रशिक्षण देखील आपण नियोजित करतो की बेसिक आयडिया येईल त्याचबरोबर कृषी विज्ञान केंद्र आहे किंवा कृषी विद्यापीठ लेवलचे प्रशिक्षण आहे ते सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये आपण नियोजित करत आहोत जेणेकरून शास्त्रोक्त पद्धतीचे इन्स्टिट्युशन लेवलचे त्यांना प्रशिक्षण या योजनेतून मिळू शकतो